गेल्या वर्षभरापासून सुरू असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही पहिल्या दिवसापासूनच चर्चेत आहे. गेल्या वर्षी महायुती सरकारने जुलै महिन्यात लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. त्याअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्यात येतात. वर्षभरापासून सुरू असलेल्या या योजनेचा दोन कोटींपेक्षा अधिक महिलांना लाभ घेतलेला आहे. मात्र असं असलं तरीही जुलै महिन्याचे पैसे काही या लाडक्या बहिणींच्या खात्यात अद्याप जमा झालेले नाहीत. जुलै संपून आता उद्या ऑगस्ट उजाडेल, तरी देखील एक हजार पाचशे रुपयांची बहिणी वाट पाहत आहेत. मात्र या जुलैच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ती म्हणजे राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला एक भेट मिळणार आहे. जुलै ऑगस्ट असे दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये एकत्रच लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र ते पैसे नेमके कधी येणार याची अधिकृत तारीख अद्याप समोर आलेली नाही. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातच हे पैसे जमा होतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येत असून तसे झाल्यास महिलांना तीन हजार रुपये एकत्र मिळाल्याने त्यांचा राखीचा सण मात्र चांगलाच आनंदात जाईल असं दिसतंय. या योजनेतील मासिक अनुदान हे लाडक्या बहिणींचे एक प्रकारे मासिक वेतनच असून ते महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत देण्याचे नियोजन करण्यात येत असल्याचे एका अधिकाऱ्याने नमूद केलेले आहे. त्यामुळे या महिन्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात पैसे मिळाल्यास राखी पौर्णिमेनिमित्त सरकारची ही लाडक्या बहिणींना आगळी वेगळी भेट असू शकते. अधिकृत तारीख मात्र अद्याप जाहीर झालेली नाही. त्यामुळे सर्व लाभार्थी महिला या पैशांची वाट बघत असून त्यांचा राखीचा सण गोड होतो का याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.